ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे उपोषण. शेतकरी गजानन उगले यांच्या उपोषणाचा सातवा दिवस. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी एका शेतकऱ्यानं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. गजानन उगले असं या शेतकऱ्याचं नाव असून ते घनसावंगी तालुक्यातील राजेगाव येथील रहिवासी आहेत. मागच्या काही दिवसात पावसानं शेतकऱ्यांची सर्व पिके उद्ध्वस्त केली आहेत, मात्र अद्याप सरकारनं मदत दिली नाही. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, पंचनामे न करता सरसकट मदत देण्यात यावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी गजानन उगले मागच्या 7 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत.
मागणी की आता महाराष्ट्रामध्ये जो सप्टेंबर महिन्यामध्ये जो प्रचंड प्रकारे पाऊस पडलेला आहे आणि त्यामध्ये मराठवाड्यामध्ये तर पूर्णपणे शेतकऱ्याचं जनजीवन मात्र बर्बाद झालेलं आहे आणि आज देखील प्रशासनाने किंवा या राज्य सरकारने त्या ठिकाणच्या शेतकऱ्याचे पंचनामे केले नाहीत. म्हणून आमची मागणी की मराठवाड्यामधला प्रत्येक महसूल मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर करावं. त्याचबरोबर जो एप्रिल महिन्यामध्ये वस्तुनिष्ठ पंचनाम्याचा GR काढून शेतकऱ्याला फसवण्याचा डाव या राज्य सरकारने केलेला आहे, तर तो GR देखील रद्द करून सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली त्यासाठी विशेष GR काढण्यात यावा आणि सरसकट पंचनामे करण्यात यावे. त्याचबरोबर आमची मागणी की आता आमच्या शेतातले पूर्ण मालच वाहून गेलेले आहेत, तर आता आम्ही नेमके आमचे लेकरं जे शिक्षण घेत आहेत त्या लेकराची फीस भरायची कुठून? तर त्यामुळे आमची मागणी की आमच्या लेकरांची जी काय व्यावसायिक शिक्षण असेल, व्यवस्थापनाचे शिक्षण असेल, त्याची फीस देखील माफ व्हावी. आता परत राज्य सरकारने अशा अटी आणलेल्या आहेत की ज्या लोकांनी फार्मर ID काढलेल्या नाहीत त्या लोकांना अनुदानापासून वगळायचं, त्या लोकांना विम्यापासून वगळायचं. म्हणजे एक प्रकारे निव्वळ शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. म्हणून आमची मागणी की ही देखील अट त्यामधून काढून टाकण्यात यावी. ई पीक
लढा आता किती दिवस राहणार आहे? तुम्ही शेवटचा अंदाज काय आहे?
जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मी माझ्या मतावरती ठाम आहे, मागण्यावरती ठाम आहे. बाकी प्रशासनाचा त्यांच्या पद्धतीने त्यांनी निर्णय घ्यावा. आम्ही मात्र एक शेतकरी म्हणून या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत हे सर्व मी तुम्हाला सांगितलेले नियम मागण्या आहेत त्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठाम आहोत.
नाव काय?
माझं नाव गजानन रामनाथ उगले.